नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमाल बाजारातील घडामोडी सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची दर पातळी सुधारली आहे. देशात मात्र भाव पातळी दबावातच आहे. बाजारातील या परिस्थितीची शेतकऱ्यांना माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. मक्याच्या भावाला चांगला आधार आहे. मर्यादित पुरवठा आणि चांगला उठाव असल्यानं मक्याच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये 100 रुपयांची सुधारणा दिसून आली. देशातील मक्याचं उत्पादन यंदा घटलेलं आहे, तर मक्याला पोल्ट्री आणि इथेनॉलसाठी मागणी दिसतीये. सध्या मक्याला प्रति क्विंटल सरासरी 2200 ते 2400 रुपयांचा भाव मिळतोय. सरकारही मक्याची हमीभावानं खरेदी करणार आहे. त्यामुळे वाढलेली मागणी आणि हमीभावानं खरेदी याचा एक आधार मक्याला तयार झालाय. त्यामुळं या पुढील काळात मक्याला मागणी वाढून मक्याचे भाव आणखी वाढू शकतात, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात चांगली सुधारणा झाली आहे. इंटरकॉन्टिनेंटल एक्सचेंजवर कापसाचे भाव 84.64 सेंट प्रतिपाऊंडवर पोहोचले होते, तर कॉटलूक ए इंडेक्स 93.35 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारात कापसाची आवक सुरूच आहे. कापसाची दैनिक आवक 1,70,000 गाठींच्या दरम्यान होती, तर भाव पातळी 6,600 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. सोयाबीन निचांकी $12.27 प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीन $357वर पोहोचले. देशातील बाजारात आवकेचा दबाव कायम असून भावही स्थिर दिसतात. दरात केवळ 20 ते 50 रुपयांच्या दरम्यान चढउतार होत आहेत, तर दर पातळी 4,500 ते 4,700 रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव दबावातच आहेत. सरकारने थेट ग्राहकांना डाळ विक्री सुरू केल्याचा बाजारावरच दबाव दिसून येतोय. हरभऱ्याचा भाव मागील काही आठवड्यांपासून नरमलेला आहे. ऐन आवकेच्या हंगामात 2023 मध्ये दिसला होता त्या पातळीवर अनेक ठिकाणी भाव पोहोचलाय. सध्या हरभऱ्याला 4,700 ते 5,400 रुपयांच्या दरम्यान भाव आहे, तर हमी भाव 5,440 रुपयांपेक्षा हे भाव खूपच कमी आहेत. तर यंदा हरभरा लागवडही कमी झाली, पण सरकार बाजारावर दबाव ठेवून आहे. त्यामुळे हरभरा बाजार उत्पादन किती होतं यावर अवलंबून असेल, असा हरभरा बाजारातील अभ्यासकांनी अंदाज व्यक्त केला. बाजारात सध्या वांग्याला चांगला भाव मिळतोय. बाजारातील आवक कमी झाली, मात्र वांग्याला उठाव चांगला आहे. त्यामुळे वांगी भाव तेजीत असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या बाजारातील आवक सरासरीपेक्षा 30% कमी आहे. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या पावसानं वांगी पिकाला फटका बसला होता. तसंच कमी पाण्यामुळे लागवड सुद्धा कमी झाली होती. याचा परिणाम आता बाजारातील आवकेवर होतोय. सध्या वांग्याला प्रति क्विंटल 4,500 ते 5,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. वांग्याचे भाव आणखी काही दिवस कायम राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आजचं शेतमार्केट पॉडकास्ट. रोज संध्याकाळी 5 वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेत असतो. त्यामुळे तुम्ही जर अजून Agrowonला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स. शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा. फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.